हो हो हो, बास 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 बास. बरं का देवा, माणसाने सर्व शिकावं, पण भावडू कवा शिकून, बाहुडवाली कवा काय बोलते मावशानु सांगता येत नाही. ह्याला पाठ करावं लागतंय, घटवावं लागतंय, दूध आटवल्यासारखं आटवावं लागतंय, या समाजाला पटवावं लागतंय. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आहो विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल.
आहो पांडुरंग विठ्ठला रुक्मिणी माता विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल हरी ओम विठ्ठला.
हो हो हो. आ ज्याची गारुड्याची जात आर इसका त्यानेच करावा, अन नागिनीच्या वारुळात हात मर्दानीच घालावा. येथे पाहिजे जाती जे येड्या गबाळाचे काम नोहे. याचसाठी केला होता अट्टास, शेवटचा दिवस गोड व्हावा म्हणून हा भावडाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. एकाचा नव्हे खेळ म्हणून जमवलाय मेळ, पण गोळात घोळ काय करू नका. सत्र माझ्या ऐका मंडळी, पत्र माझ्या ऐका, पत्र माझ्या ऐका मंडळी, पत्र माझ्या ऐका.
पत्र माझं ऐका मंडळी, पत्र माझं ऐका, पत्र माझं ऐका मंडळी, पत्र माझं ऐका,
अहो पत्र माझ्या ऐका मंडळी, पत्र माझ्या ऐका.
पत्र माझं ऐका तुम्ही, पत्र माझं ऐका,
विनंती पत्र माझ्या ऐका मंडळी, पत्र माझ्या ऐका, पत्र माझ्या ऐका मंडळी, पत्र माझ्या ऐका.
पत्र माझं ऐका मंडळी, पत्र माझं ऐका, पत्र माझं ऐका मंडळी, पत्र माझं ऐका.
माझे पत्र त्या धन्याला, वैकुंठी वास नांदितो त्याला. माझा धनी भला मजवर फार उपकार केला, तडी तातडीने धावून आला. माझ्या पत्राचा मजकूर त्याने पाहिला. चार खानी चार वाणी दस इंद्रिय हाची बोध केला. आयशा चार वेदवाणी तुका गर्जितो पुराणी. पहिली पत्र जायची भगवंताला. महाराज ती पत्र गेली कुणीकड? आता मोबाईल आला, मोबाईल. हॅलो, टायर खाली गेलो, जीव जाऊन मेलो. मोबाईलनं येईल लावलं, कोण कोणाला खरं खरं बोलायला तयार नाही बरं का. पण पत्र कोणाला कोण पाठवतंय काय? महिला मंडळ बसले ती. म्हणून सांगना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांग ना देवी माझ्या भावाला, तो भावाला चुकी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तो भावाला चुकी आहे मी माझ्या गावाला.
माझा बापा परी सासू माझी हाय खरी,
सासू माझी आई करी, सासू माझी आई करी.
तोच आधार माझ्या जीवाला, जीवाला सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी हाय मी.
ए सांग ना देवी माझ्या भावाला, तो भावाला चुकी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तो भावाला चुकी आहे मी माझ्या गावाला.
आओ जोहार माय बाप जोहार, मी जनार्दनाचा दास. सांगतो या कलियुगाचा विचार, सावधपणे ऐका की जी माय बाप. निजोनी सकाळी उठितो, आई बापाच्या नावी पाच घास जेवितो. झाडून पाटी दरबाराने तो असला केर बाहेर टाकून देतो की जी माय बाप.
आबाशी जेव्हा बोली तो रुक्माईशी तुकडा मागून खातो, सारी रात्र गौरापाशी जागितो, भाजी शिवतो प्रेमाची की जी मायबाप माझ्या धन्याची वैकुंठाहुनी हुडी, डोस मारुनी पोट फोडी हिरण्यकशपूचे की जी मायबाप विठोबा रायाची करतो मी चाकरी, खावया मागी तो भाकरी. आडव तालुक्यात आडव जिल्ह्यात आडवर, अरे जिथं तिथं आडवर ही भजनात गाडवर, जिथं तिथं आडवर ही भजनात गाडवर.
तिथं तिथं आडवैर ही जय कुटाचा गावर, जिथं तिथं आडवैर ही रे गार.
ऐका, काशीवरनं पाणी आणलं, चार पायाच्या गाढवाला पाजलं, पण दोन पायाच्या माणसाला पाजलं नाही. का पाजलं नसेल हो? बघा तुम्ही पाठीमध्ये दारू वाता, गाढव फुर करतोय माग सरतोय, पण दोन पायाचा माणूस डोळं झाकून दारू पितोय आणि कालवा करतोय या. बर का? मग काय दादा कोंडके खोट आहे? दादा कोंडके माळकरी होते, वाळ वारकरी होते म्हणून नाव निघतं या.